मुंबईतील एका तरुणाला चष्मा न लावणे चांगलेच महागात पडले. फसवणूक करणाऱ्या एका रिक्षा चालकाने 12 किलोमीटर प्रवासासाठी अवघ्या 500 रुपयांऐवजी तब्बल 90,000 रुपये उकळले. हा प्रकार त्यावेळी घडला जेव्हा संबंधित तरुणाने चष्मा घातलेला नव्हता आणि त्याला मोबाईलवरील व्यवहार नीट दिसत नव्हते. याचा गैरफायदा घेत रिक्षा चालकाने त्याच्या फोनमधून मोठी रक्कम स्वतःच्या खात्यावर ट्रान्सफर केली. तरुणाच्या लक्षात येताच पोलिसात धाव घेतली. पोलिसांनी तातडीने गुन्हा नोंदवून आरोपी रिक्षा चालकाला अटक केली. सदर घटनेमुळे नागरिकांनी अनोळखी व्यक्तींवर विश्वास ठेवताना सावध राहण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे. केवळ चष्मा न लावण्यामुळे एवढी मोठी आर्थिक हानी झाल्याची ही घटना सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या घटनेतून धडा घेऊन लोकांनी डिजिटल व्यवहार करताना दक्षता बाळगावी, असे आवाहन तज्ज्ञांकडून करण्यात आले आहे.